हॅलो, नमस्ते, श्री swami samarth. कशा आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या channel Laxmi's life and swami सेवामध्ये. आपल्याला धन्वंतरी देवताची पूजा कशी करायची आणि आपल्याला धन्वंतरी म्हणजे धनतेरसच्या दिवशी आपल्याला मांडणी कशी करायची त्याविषयीचा हा आजचा व्हिडिओ आहे. या दिवशी धन्वंतरी देवतेचे पूजन केले जाते आणि ह्या दिवस कोणत्या दिवशी आहे तर अठरा तारखेला आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. अठरा तारखेला आपल्याला अशाच प्रकारे पूजा मांडणी करायची आहे. जिथे आपल्याला पूजा मांडणी करायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्या, मस्त रांगोळी काढा, तिथे चौरंग ठेवा, चौरंग साफ करून ठेवा, त्याच्यावरती कपडा तुम्ही अंथरा आणि तिथे तुम्ही पूजा मांडणी करू शकतात. या दिवशी धन्वंतरी देवतेचे पूजन केले जाते. धन्वंतरी ही आरोग्याची देवता आहे. धन्वंतरी देवतेच्या उपासनेबरोबर घरगुती आयुर्वेदिक जे ग्रंथ असतात त्याचे आपण पूजन वाचन करत असतो. दीर्घायुष्य व आरोग्य लाभण्यासाठी धन्वंतरी देवताचे पूजन केले जाते. धन्वंतरी हे आरोग्याचे देवता असल्यामुळे त्यांच्या सेवेमुळे आपल्याला दीर्घायुष्य हे प्राप्त होत असते. या दिवशी भगवान श्री धन्वंतरी देवतेच्या सेवेसाठी पुढे दिलेल्याप्रमाणे तुम्ही पूजा करू शकतात. हॅलो, नमस्ते, श्री swami samarth. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या channel Laxmi's life and swami सेवामध्ये. अठरा तारखेला आहे धनतेरस आणि धनतेरसला आपल्याला कशी मांडणी करायची आहे, मांडणी बघून तुम्हाला लक्षात आलंच असेल की आपल्याला धन्वंतरी देवाची पूजा करायची आहे आणि त्यासाठीचाच आजचा ह्या व्हिडिओ आहे. तर तुम्हाला धन्वंतरी देवाची म्हणजे आरोग्याच्या देवताची पूजा मांडणी ही धनतेरसला करायची असते. आणि धनतेरसच्या दिवशी म्हणजे आपले जे देवता आहे धन्वंतरी देवता त्यांची आपल्याला पूजा करायची असते. तर धन्वंतरी पूजेचा मुहूर्त मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवून देईल, त्याच्यामध्ये टायमिंग वगैरे सर्व स्क्रीनवरती तुम्हाला येऊन जाईल, त्या हिशोबाने तुम्ही पूजा करा. आणि धनतेरसच्या दिवशी पूर्ण घर व्यवस्थित स्वच्छ करून घ्या, लवकर उठा, तुमच्या उंबरठ्याची पूजा करा, त्यानंतर तुळशीजवळ पूजा करा आणि त्यानंतर तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस म्हणजे तुम्हाला धन्वंतरी देवताची पूजा मांडणी करायची आहे. तर बघा, मी अशी पूजा मांडणीची तरी तयारी केली आहे आणि मस्त सुशोभित करून घ्या. हे बघा, रांगोळी वगैरे काढा, खूप म्हणजे आपलं मन प्रसन्न होते जशी मांडणी पाहून तसं देवाचंही मन प्रसन्न होत असते. तर तशा रीते तुम्ही मांडणी करा. तर बघा, आपल्याला सुरुवात कशी करायची आहे, तर आपल्याला सर्वप्रथम दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला आता पूजा मांडणी दाखवते. थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्याच्यावरती दिवा ठेवून द्यायचा. तुम्हाला इथे दीप प्रज्वलित करायचा आहे.
श्री गणपती देवताभ्यो नमः. इथे तुम्ही दीप प्रज्वलित करून घ्या. फ्रंट कॅमेरा आहे म्हणजे तुम्हाला तसं दिसत असेल, पण खरं जर म्हटलं तर म्हणजे देवाच्या डाव्या बाजूला तुम्हाला दीप लावायचा आहे. तो तिळाच्या तेलाचा दिवा आहे म्हणून मी त्या साईडला लावला आहे. जर का तुम्ही तुपाचा लावला तर तुपाचा दिवा तुमचा डाव्या देवाच्या उजव्या बाजूला येईल आणि डाव्या बाजूला तेलाचा दिवा येत असतो. इथे बघा मी कळस ठेवलेला आहे आणि कळसला तुम्हाला स्वास्तिक काढून घ्यायचं आहे आणि आजूबाजूनी तुम्हाला अशा म्हणजे चारी दिशांच्या चार रेषा काढायच्या आहे. जेव्हा तुम्ही ह्या रेषा काढतात तेव्हा त्या खाली न घेता त्या वरती घ्यायच्या आणि स्वास्तिकसुद्धा व्यवस्थितच काढा. स्वास्तिक अशा याच्याने वरती घेऊनच काढायचं, क्रॉस करून नाही काढायचं. स्वास्तिक पण हे व्यवस्थितच आलं पाहिजे. त्यानंतर याच्यामध्ये मी सुपारी, एक नाणं, त्याच्यानंतर हळद, कुंकू, एक फूल हे टाकलेलं आहे आणि तुम्हाला इथे नारळाचीही पूजा करायची आहे. हे कलश स्थापना झालेली आहे, पण आपल्याला त्याआधी काय करायचं आहे, आपल्याला आचमन करून घ्यायचं आहे. आधी आपण आचमन करूया. सर्वात आधी जे कोणी पूजा करत असणार त्यांनी आधी आपल्या कपाळाला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला सर्वात आधी आचमन करायचं आहे. उजव्या हाताने तुम्ही तुमच्या म्हणजे उजव्या हातात तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि ओम केशवाय नमः ते पाणी पिऊन घ्यायचं. ओम नारायणाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः असं म्हणून पाणी याच्यात सोडून द्यायचं. हे आचमन झालं. त्यानंतर तुम्हाला इथे करायचा आहे तो संकल्प. तुम्हाला तुमच्या हातात पाणी घ्यायचं आहे उजव्या हातामध्ये, त्याच्यामध्ये थोड्याशा अक्षता टाकायच्या आहे, फुलाच्या पकड्या टाकायच्या आहे. तुम्हाला हातात पाणी, अक्षता, फूल घेऊन संकल्प घ्यायचा आहे आणि तुम्हाला म्हणायचं आहे. स्क्रीनवरती तुम्हाला संकल्प दिसतच आहे, तशा रीती तुम्हाला घ्यायचा आहे. जसं मी काश्यप गोत्रात उत्पन्न झालेली लक्ष्मी नावाची परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवेकरी माझ्या घरातील व कुटुंबातील कायिक, वाचिक, मानसिक दारिद्र्य निवारण होऊन क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, ऐश्वर्य, अप्राप्त लक्ष्मी प्राप्तीसाठी व प्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षित राहण्यासाठी तसेच गुरु, आई, वडील यांची भक्ती, सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी तसेच घरातील क्लेश कलह निवारण होऊन घरात कुटुंबात एकोपा राहण्यासाठी यथाशक्ती यथाज्ञानेन दीपावलीनिमित्त श्री धनत्रयोदशी पूजन करीत आहे असं म्हणून तुम्हाला संकल्प घेऊन हे पाणी तामणात सोडायचं आहे.
हे सोडून द्यायचं आहे. दोन वेळा तुम्हाला
पाणी हे करायचं आहे. इथे पूर्ण झाला आपला संकल्प. आता हे जे संकल्पाचं पाणी आहे ना, हे तुळशीला टाकायचं नाही. दुसरे कोणतेही झाड असले तिथे तुम्ही टाकून द्या, बाकी तुळशीला हे पाणी टाकायचं नाही. आता सुरुवात होईल आपली पूजनाला. तर सर्वप्रथम आपण गणपती बाप्पाचं पूजन करू. आपल्याला स्थापना करायची आहे गणपती बाप्पाची. आपल्याला सर्वात आधी गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. इथे विड्याचे पानं ठेवून द्या तुम्ही, म्हणजे आपल्याला लक्ष्मी माताची आणि गणपती बाप्पाची स्थापना आपल्याला इथे करायची आहे. हे तीन पानं आहे आणि इथे आपण हळकुंडन त्याची पूजा करू. तर आपल्याला सर्वात आधी गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. तर तुम्हाला गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आहे आणि मनातल्या मनात प्रार्थना करायची आहे. आधी कोणतीही पूजा करताना आधी आपण गणपती बाप्पाची पूजा करत असतो. ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः. तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं असलं ते देखील तुम्ही म्हणू शकता, किंवा तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष येत नसलं तर तुम्ही ओम गणगणपतये नमः एकशे आठ वेळा किंवा एकावन्न वेळा म्हणून तुम्ही हे इथे अभिषेक करून घ्यायचा गणपती बाप्पाचा. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पाची मूर्ती एकदम स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. कोणत्याही खराब कपड्यांनी पुसायची नाही. एकदम स्वच्छ कपड्यांनी गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला पुसायची आहे. आणि थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहे आपल्याला, थोड्या अक्षदा टाकायच्या. ओम गणपती देवताभ्यो नमः पूजनार्थे आसनार्थे अक्षदाम समर्पयामी. त्यावरती तुम्हाला गणपती बाप्पाला ठेवून द्यायचा आहे आणि हात लावून पाचही बोटं लावून सुप्रतिष्ठितमस्तु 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 असं म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पाला तुमच्याजवळ जर का अत्तर असेल तर तुम्ही अत्तर देखील लावू शकता गणपती बाप्पाला. ओम गणगणपतये नमः, गणपती देवताभ्यो नमः विलेपनार्थे चंदनम समर्पयामि. ओम गणपती देवताभ्यो नमः अलंकारार्थे अक्षदाम समर्पयामि असं म्हणून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुम्हाला नाही असं बोलायला जमलं तर तुम्ही गणपती बाप्पाला असं म्हणू शकता, हे गणपती बाप्पा मी तुम्हाला अष्टगंध लावत आहे, हे गणपती बाप्पा मी तुम्हाला अलंकाराच्या ऐवजी मी तुम्हाला अक्षदा वाहत आहे असं म्हणून तुम्ही प्रार्थना करायची. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पाला फुल अर्पण करून द्यायचं आहे. फुल अर्पण करून दिल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आहे. तर आपल्याला आधी भरीव चौकोन बनवून घ्यायचा आहे इथे, आणि इथे आपल्याला गुळाचा नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवायचा आहे. तुळशीपत्र असेल तर तुळशीपत्राने तुम्ही नैवेद्य दाखवा.
सत्यवर्तम परिसिंचामि ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, ओम उपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम श्री ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. <laughs> इथे आपली गणपती बाप्पाची स्थापना झालेली आहे. म्हणजे आपल्याला धूपदीप पण दाखवून द्यायचं आहे. मला करायचं आहे आता माता लक्ष्मीचं पूजन. इथे आपल्याला करायची आहे माता लक्ष्मीची स्थापना. तर इथे आपल्याला तुमच्या घरात माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर माता लक्ष्मीची मूर्ती घ्या, किंवा मूर्ती नसली तर तुम्ही त्यांच्या जागेवरती सुपारी घेऊन सुद्धा पूजा करू शकता. लक्ष्मी माताचा मंत्र तुम्ही कमलात्मक मंत्र पण म्हणू शकता. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. असं तुम्ही एकशे आठ वेळा किंवा अकरा वेळा असं म्हणून देखील देवीचा तुम्ही अभिषेक करू शकता, किंवा तुम्ही श्रीसूक्त म्हणून सुद्धा देवीचा अभिषेक करू शकता. तुम्हाला श्रीसूक्त येत असेल तर तुम्ही सोळा वेळा श्रीसूक्त म्हणा, किंवा तुम्ही कमलात्मक मंत्र म्हणून किंवा तुम्ही बीज मंत्र येतो देवीचा तो म्हणून सुद्धा देवीचा <coughs> अभिषेक करू शकता. इथे तुम्हाला देवीची स्थापना करायची आहे. थोडेसे तांदूळ घ्यायचे. श्री महालक्ष्मी देवताभ्यो नमः. आसनार्थे अक्षदां समर्पयामि. देवीची मूर्ती स्थापित करून द्यायची. सुप्रतिष्ठितमस्तु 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 असं करायचं. त्यानंतर अत्तर असेल तर अत्तर लावू शकता तुम्ही. आणि <coughs> सर्वात आधी तुम्हाला देवीला हळद कुंकू अर्पण करायची आहे. इथे मी लक्ष्मी माताला फूल अर्पण करून दिलेलं आहे, हळद कुंकू अर्पण करून दिलेली आहे. आणि कळसाची पूजा तर तुम्हाला गणपती स्थापना झाल्यानंतरच तुम्हाला कळशाची पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला धन्वंतरी देवाची पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला धन्वंतरी देवताची पूजा करायची आहे. जिथे धन्वंतरी देवताचा फोटो ठेवलेला आहे त्या फोटोच्या समोर तुम्हाला धन्वंतरी देवाच्या रूपामध्ये विड्याची पानं आणि तिथे तुम्हाला सुपारी ठेवायची आहे. आणि त्या सुपारीला धन्वंतरी देवता समजून आपल्याला त्या सुपारीचा अभिषेक करायचा आहे. जसा मी इथे गणपती आणि लक्ष्मी माताचा अभिषेक केला तसाच तुम्हाला करायचा आहे. त्या सुपारीला तुम्हाला तामणात घेऊन तुम्हाला अभिषेक करण्यासाठी जे मंत्र म्हणायचे आहे ते आहे श्री गणपती अथर्व शीर्ष एक वेळा आणि श्रीसूक्त एक वेळा, त्यानंतर पुरुषसूक्त एक वेळा हे तुम्हाला घ्यायचं आहे. ह्या तिन्ही सेवा झाल्यानंतर आपल्याला ते सुपारी स्वच्छ पुसून धन्वंतरी देवतांच्या फोटोच्या समोर ठेवून द्यायची आहे. धन्वंतरी देवतांचं पूजन करायचं आहे आणि ते जे अभिषेकाचं तीर्थ आहे ते व्यवस्थित ठेवा, कारण आपल्याला ते नंतर तीर्थ ग्रहण करायचं आहे. तर बघा कसं करायचं आहे माहिती आहे का तुम्हाला. इथे तुमची धन्वंतरी देवताची पूजा संपन्न होत आहे. हळद कुंकू लावून द्यायची, त्यांना फूल अर्पण करून द्यायचं.
इथे धन्वंतरी देवताची तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आजच्या दिवशी आपल्याला हळद, सर्व जे पदार्थ असतात आयुर्वेदिक, म्हणजे आयुर्वेदिक याच्यामध्ये धन्वंतरी देवताचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तर तुम्हाला हळद, विलायची, त्यानंतर लवंग, जितके काही हे असतात मसाले त्याची तुम्ही पूजा करू शकता. तर तुम्हाला इथे ते अर्पण करून द्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तिथे हळद कुंकू टाकायची आहे. हळद कुंकू टाकायची आहे तुम्हाला. इथे तुम्हाला फूल अर्पण करायचं आहे. फूल अर्पण करायचं आहे तुम्हाला इथेही. इथे आपली पूजा मांडणी म्हणजे धन्वंतरी देवताची झाली आहे. आजच्या दिवशी आपल्याला सप्तधान्याची सुद्धा पूजा करायची असते आणि खास करून आपल्याला धन्वंतरी देवताला धन्याचा आणि गुळाचा नैवेद्य द्यायचा असतो. तर आपण इथे धन्याचा आणि गुळाचा नैवेद्य दाखवून देऊ. ह्या दिवशी धनाची सुद्धा पूजा केलेली जाते. तर तुम्हाला धनाची पूजा करायची असते, तुमच्या साईडला करत असले तर तुम्ही धनाची पूजा करा, नाही करत असले तर हरकत नाही. तर तुम्हाला इथे नैवेद्य दाखवायचा आहे तुळशीपत्राने. सत्यंतोर्तम परिसिंचाम तसे तु स्वाहा तुम्हाला इथे नैवेद्य दाखवून द्यायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे म्हणजे इथे आपलं नैवेद्य धन्वंतरी देवताला दाखवणं झाला आहे. त्यानंतर आपल्याला सप्तधान्य किंवा पाच धान्य तुमच्याकडे असतील तर तुम्हाला ती पूजा करायची आहे. तर इथे आपण सप्तधान्याची पूजा करणार आहे. तर सर्वप्रथम सप्तधान्यामध्ये तुम्ही काही घेऊ शकता. सात प्रकारचे वेगळे वेगळे धान्य तुम्हाला घ्यायचे आहे. यानंतर तुम्हाला बत्ताशाचा नैवेद्य दाखवायचा असला तुम्ही तेही दाखवू शकता. इथे आपली पूजा संपन्न झालेली आहे. इथे पूजा झाल्यानंतर आपल्याला ज्या सेवा घ्यायच्या आहे त्या सेवा मी तुम्हाला सांगते. आपल्याला धन्वंतरी देवताचं स्तवन घ्यायचं आहे. धन्वंतरी स्तवन नंतर आपल्याला धन्वंतरी देवताचा मंत्र सोळा वेळा तो घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला विष्णू सहस्रनाम एक वेळा घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीराम रक्षा स्तोत्र एक वेळा घ्यायचा आहे.
त्यानंतर गीतेचा पंधरावा अध्याय, श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ, नवार्ण मंत्राची एक माळ किंवा सोळा वेळा आणि महामृत्युंजय मंत्र तुम्हाला जमत असेल तर अकरा वेळा घ्या किंवा तीन वेळा घेतलं तरी चालेल आणि कालभैरव अष्टक हे सर्व मंत्र तुम्हाला घ्यायचे आहे. सेवा चालू असताना शांतता असू द्या आणि विशेष म्हणजे सर्व जितके परिवारामधले लोक आहेत तितके सर्व सोबत बसून सेवा करा, कारण ह्या दिवशी सर्वांचंच आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, त्यासाठीच ही सेवा असते. तर ही सर्व सेवा तुम्हाला घ्यायची आहे. सेवा करून झाल्यानंतर जिथे तुम्ही मांडणी केलेली आहे तिथे तुम्हाला बसून हात जोडून भगवानाला म्हणजे धन्वंतरी देवतांना प्रार्थना करायची आहे. हे भगवान, आमच्या घरात सर्वांना आयु आरोग्य लाभू द्या असं म्हणून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि तुम्हाला क्षमा प्रार्थना पण तिथेच करायची आहे. तुम्हाला जी पूजा आहे त्या पूजाच्या मांडणीला हात लावायचा आहे आणि तुम्हाला प्रार्थना करायची आहे. अनेन मया ज्ञानेन यथा मिलितोपचार द्रव्ये ध्यानम आवाहनादि पंचोपचारे कृतपूजनेन भगवान श्री धन्वंतरिः परमेश्वरः प्रियताम नमः. ही प्रार्थना तुम्हाला करायची आहे, नमस्कार करून घ्यायचा आहे. त्यानंतर जे तुम्ही धन्वंतरी देवतांची सुपारी घेतली होती आणि सुपारीवर ते जो तुम्ही अभिषेक केला होता ते अभिषेकाचं तीर्थ सर्वांनी जितके सर्व तुम्ही पूजा करायला बसले घरातले त्यांनी सर्वांनी हातामध्ये घ्यायचं आणि तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम श्री धन्वंतरी श्री धन्वंतरिये नमः पादोदक तीर्थम जठरे धारयाम्यहम शिरसा धारयाम्यहम. जठरे धारयाम्यहम म्हटलं की पिऊन घ्यायचं आणि शिरसा धारयाम्य म्हटलं की डोक्याला लावायचं आणि नमस्कार करायचा. तर इथे तुमची पूजा सर्व संपन्न झालेली आहे. तर अशा रीते तुम्ही मांडणी करू शकतात. तर मांडणी करताना ज्या काही सेवा आहे त्या आवर्जून तुम्ही सेवा करा आणि विशेष रूपाने जितके होतील तितके दिवे वगैरे तुम्हाला लावायचे आहे ते दिवे तुम्ही लावा. त्यानंतर तुम्हाला जो नैवेद्य दाखवायचा आहे तो नैवेद्य तुम्ही दाखवा. घरामध्ये शांतता ठेवा, घरामध्ये मंत्रस्तोत्र चालू राहू द्या, कारण आपल्या घरामध्ये जी पूजा झाली आहे ती खूप उच्च कोटीची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही पूजा मांडणी करायची आहे. तर कशी तुम्हाला आजची माहिती लागली नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर एक लाईक करायला विसरू नका. बाकी झालेली सेवा स्वामी आईंच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. श्री स्वामी समर्थ.